नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. सोमवार दिनांक 22 सप्टेंबरपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होत आहे. या नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यासोबतच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या कुलदेवीचा घट आपल्या घरामध्ये बसवला जातो. आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये राहावा, तिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळावेत यासाठी आपण आपल्या घराची स्वच्छता करणे आवश्यक आहे. आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहावे आणि आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावी यासाठी आपण घटस्थापनेच्या अगोदर घराची साफसफाई करणे आवश्यक आहे. घरातील अनावश्यक वस्तू, मोडलेल्या तुटलेल्या अशा वस्तू आहेत त्या घरातून बाहेर काढल्या पाहिजेत. आता काही जण म्हणतील की आम्ही घटस्थापना करत नाही, देवीचा घट बसवत नाही, तरी देखील आपण आपल्या घराची स्वच्छता करणे आवश्यक आहे. बऱ्याचशा अशा वस्तू आपण घरामध्ये ठेवत असतो. यामध्ये बंद पडलेली घड्याळे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या बंद अवस्थेत असतात आणि कधीतरी आपण दुरुस्त करून घेऊ त्या आपण घरात ठेवत असतो. पण काही कारणास्तव त्या दुरुस्त होत नाहीत आणि त्या तशाच घरामध्ये पडून राहतात. त्याचबरोबर घरातील जुनी कपडे असतील किंवा पडदे, बेडशीट असे जुनी कपडे आपण तशीच ठेवलेलो असतो. तर अशा नकारात्मक पसरणाऱ्या वस्तू घरामध्ये ठेवू नका. तर इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर त्या दुरुस्त करून घ्या, घड्याळे असतील तर दुरुस्त करून घ्या आणि जर ह्या वस्तू दुरुस्त होत नसेल तर आपण भंगारमध्ये घालून सोडा. जुनी कपडे असतील तर ती कोणाला तर देऊन सोडा किंवा खूपच खराब झाले असेल टाकून द्या. तर अशा नकारात्मक पसरवणाऱ्या वस्तू घरात ठेवू नका. नवरात्र हा कुलदेवीचा उत्सव असतो. आपण कुलदेवीची सेवा करत असतो. आपण ज्या काही सेवा करतो त्यामध्ये नकारात्मकता येऊ नये यासाठी घटस्थापनेच्या अगोदर स्वच्छता करण्याची ही पद्धत पूर्वापार चालत आलेली आहे. पूर्वीपासूनच नवरात्रीच्या अगोदर घराची स्वच्छता करण्याची पद्धत आहे. स्वच्छतेशिवाय आपण नवरात्रीमध्ये केलेल्या भक्तीचे फळ आपल्याला मिळत नाही. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 दिवस 9 रूपांची पूजा केली जाते. या 9 दिवसामध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीचा उत्सव साजरा करतो. आपल्या घरामध्ये आपल्या कुलस्वामिनीचा वास राहावा, आपल्या कुटुंबाचे रक्षण व्हावे, आपल्या घरावर एखादे संकट आल्यास आपली त्यातून सही सलामत सुटका व्हावी यासाठी नवरात्रीमध्ये कुलदेवीची उपासना करणे आवश्यक आहे. आपल्या घरामध्ये जी सुख समृद्धी येते ती कुलस्वामिनीच्या आशीर्वादाने येते, कारण कुलदेवीच आपल्या कुळाचे रक्षण करत असते. म्हणून नवरात्र उत्सवामध्ये आपल्या कुलदेवीची भरभरून सेवा करणे, व्रतवैकल्य करणे आवश्यक आहे. यासाठी प्रथम आपल्या घराची स्वच्छता आपण करायची आहे. सर्वप्रथम आपण आपल्या देवघराची स्वच्छता करावी. देवघरातच आपण आपल्या कुलदेवीचा घट बसवत असतो. देवघरामध्ये एखाद्या तुटलेले भंगलेल्या मूर्त्या असतील तर अशा मूर्त्या आपण विसर्जित करायच्या आहेत. फोटो असतील, निर्माल्य असेल त्याचेही विसर्जन करायचे आहे. आपण एखाद्या ठिकाणी देवदर्शनाला जातो आणि काहीतरी वस्तू घेऊन येतो आणि त्या देवघरामध्ये तशाच आणून ठेवतो आणि वर्षानुवर्षे त्या वस्तू देवघरामध्ये तशाच राहतात. तर अशा वस्तू ज्या आवश्यक आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि ज्या नको आहेत त्या वस्तू आपण पाण्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा काढून त्यामध्ये या वस्तू आपण पुरून सोडल्या तरी चालतील. देवघरामध्ये आपण जी वस्त्रे वापरत असतो तर ती आपण वर्षभर वापरलेली असतात. तर आपण ह्या घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून आपण देवांसाठी आपण नवीन वस्त्र वापरायचे आहे. त्याचबरोबर आपण घरातील जाळी दरमाटे काढायचे आहेत. जे काही अंथरूण पांघरूण आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. कारण आपण असे केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरातील वातावरण हे सकारात्मक होते. म्हणून आपण आपल्या घरातील सर्व अंथरूण पांघरूण स्वच्छ करायचे आहे. स्वयंपाकघरातील काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील त्या जर त्या बंद पडल्या असतील तर त्या दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. चिरलेली चेपलेली भांडी असतील तर त्या आपण भंगारमध्ये घालून सोडायची आहेत. जी लागत नसतील अशा खराब झालेल्या वस्तू असतील तर त्याही आपण आपल्या स्वयंपाकघरातून त्या काढून टाकायच्या आहेत. त्यासोबतच आपण फ्रीजमध्ये काही वस्तू ठेवलेल्या असतील त्या खराब झाल्या असतील त्याही काढायच्या आहेत. नवरात्रीच्या अगोदर काही आपण अंडी वगैरे फ्रीजमध्ये आणून ठेवली असतील तर तीही नवरात्रीच्या अगोदर ती संपवायची आहेत. संपूर्ण घराची स्वच्छता करून जाळी दरमाटे असतील तरी काढायचे आहेत. त्याचबरोबर जुन्या चपला, तुटलेल्या चपला असतील त्याही आपण टाकून द्यायच्या आहेत. अशी आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करूनच आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करायची आहे. जरी तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी देखील आपण अशी घराची स्वच्छता करणे आवश्यक आहे. तर मैत्रिणींनो, नवरात्र येण्याअगोदर आपल्या घराची सुंदर अशी साफसफाई करा. तर मैत्रिणींनो, नवरात्र येण्याअगोदर आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करून घ्या. बंद पडलेली इलेक्ट्रॉनिक वस्तू, बंद पडलेली घड्याळे, चिरलेली भांडी अशा वस्तू घरामध्ये खूपच नकारात्मकता निर्माण करतात. त्याचबरोबर वास्तुदोषही निर्माण करतात. त्यामुळे घरामध्ये अनेक अडचणी येतात, दारिद्रता येते. तर अशा वस्तू आपण लागली त्याची विल्हेवाट लावून सोडायची आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, देवीचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहावा यासाठी आपण नवरात्रीच्या अगोदर घराची संपूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे आणि मगच आपण देवीचा घट बसवायचा आहे. घटस्थापना केल्यानंतर नवरात्रीमध्ये काही नियमांचे देखील आपल्याला पालन करायचे असते. तर या सर्व नियमांचे पालन करून आपण नवरात्रीचा उत्सव अगदी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करायचा आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa YouTube channel subscribe करा. धन्यवाद.